नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या घरी बऱ्याचदा कणिक राहते किंवा आपण चपात्या केल्यानंतर ती कणिक फ्रीजमध्ये ठेवतो आणि ती कणिक मग कधी कधी काळी पडते, मग ती आपण वापरत नाही, मग कधी कधी आपली वायाही जाऊ शकते. मग तुमच्याकडे जर शिल्लक कणिक असेल तर तुम्ही अगदी मस्त रेसिपी बनवू शकता. ही रेसिपी बनवताना इतकी भारी आहे, इतकी छान टेस्टी आहे की तुम्ही एकदा बनवाल, तुम्ही सारखी सारखी बनवाल आणि तुमची शिल्लक कणिकही राहणार नाही. अशी अगदी मस्त अफलातून खाताच तुमची सगळेजण तारीफ करत सुटतील अशी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा, मी इथं दोन जे मीडियम साईजचे बटाटे घेतले होते ते उकडून घेतले आणि त्याच्यावरची जी साल आहे ती साल काढून घेतलेली आहे. आता हे आपण बटाटे हाताने मी कुस्करून घेते. इथं हे बटाटे आपल्याला अजिबात खिसणीवरती खिसण्याची काहीच गरज नाही आहे. मी हातानेच थोडेसे अशा पद्धतीने बघा हे मॅश करून घेतलेले आहेत. बटाटे थोडेसे गरम असल्यामुळे थोडंसं हळूहळू करते मी. आता बघा ह्यामध्ये काही मसाले ॲड करूयात. सुरुवातीला पाव चमचा हळद पूड, चवीनुसार मीठ घातले. त्यानंतर बघा चवीनुसार परत मी थोडंसं तिखट असावं म्हणून काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड वापरले, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा इथं मी आमचूर पावडर, आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला वापरा. आणि आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर बटाटा उकडलेला नसेल किंवा जर छान एखादी भाजी केली असेल ती देखील तुम्ही इथं वापरू शकता, पण बटाट्यामुळे ना ते अगदी मस्त लागते, त्यामुळे मी बटाट्याचा वापर केला आहे. तर इथं बघा असा हा बटाट्याचा मसाला करून तयार झालेला आहे. तर आता ह्याच्यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून पुन्हा हे सगळं असं छान असं मिक्स करून घेणार आहोत. ह्याला फार काही तयारी करावी लागत नाही, अगदी तुम्ही ऑन the spot he recipe बनवू शकता. हे बघा सगळं छान असं मिक्स केलं, दिसायलाच ते किती छान दिसतंय. तर आता आपलं हे जे आतलं जे स्टफिंग होतं ते माझं स्टफिंग तयार झालं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही रेसिपी अगदी कमी तेलामध्ये बनते, त्यामुळे कुणीही घरीच बनवू शकतं. तर हे एका साईडला ठेवून घेऊयात. आणि आता माझ्याकडे बघा ही शिल्लक कणिक होती, तर आता ही 2 चपात्याची कणिक माझ्याकडे शिल्लक राहिली होती. बऱ्याचदा आपल्याकडे ही कणिक शिल्लक राहतेच आणि मग फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ती 2 दिवस राहिली की आपली कणिक जी ती काळी पडते. जर तुमच्याकडे जर अशी शिल्लक कणिक असेल आणि तुम्हाला जर काही बनवायचं असेल तुम्ही अशी रेसिपी बनवू शकता. जर तुमची कणिक फ्रीजमध्ये तुम्ही ठेवली असेल तर तुम्ही ती ही रेसिपी करायच्या आधी थोडा वेळ काढून ठेवा, म्हणजे थोडंसं नॉर्मल टेम्परेचर आले की मी रेसिपी करू शकतो. आता यातला छोटासा गोळा घेतला फुलक्याच्या साईजचा आणि त्यानंतर बघा पोळपाटाने थोडंसं पीठ घालून घेतलं आणि आता आपण साधारणपणे हे फुलक्याच्या आकार एवढे हे लाटून घेणार आहोत. लाटताना हे फार जाड किंवा फार पातळ नाही लाटायचं, तर जसं आपण नॉर्मली चपाती लाटतो अगदी तशीच आपण हे लाटून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझा व्हिडिओ आले की नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला तुमच्यावरती बघायला मिळतील. तर आता इथं बघा चपाती अशी लाटून झाल्यानंतर आता आपण जो हा आलू मसाला किंवा बटाट्याचा मसाला करून घेतला होता तो अशा पद्धतीने मी लावून घेतला आहे. कडेनं बघा मी थोडीशी जागा शिल्लक ठेवली आहे, अगदी कडेपासून हे लावायचं नाही, फक्त हे मधल्यामध्ये मी हे लावून घेतलेलं आहे, अगदी छान दिसतंय. तर आता बघा व्हिडिओमध्ये दिसते अगदी त्या पद्धतीने आपण याची गुंडाळी किंवा हा रोल बनवून घेणार आहोत. ही रेसिपी थोडी युनिक आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं आज आपण काय बनवतोय ते.
जर आपण कडेपर्यंत मसाला भरला तर ते चिकटणार नाही, म्हणून मी कडेनं अशा पद्धतीनं थोडंसं जे शिल्लक ठेवलं होतं. आता बघा हे थोडंसं असं प्रेस करून हे छान असं चिकटवून घ्यायचं आणि त्यानंतर दोन्ही हाताचा वापर करून हे थोडंसं अशा पद्धतीनं मोठं करून घ्यायचं, जेणेकरून एका जागी हे मोठा असा जास्त जाड होत नाही. तर अशा पद्धतीने केल्यामुळे सारण पण आतलं सगळीकडे पसरतं आणि थोडंसं हे लांबुडकं पण होतं. आता बघा सुरुवातीला जे आहे ते कणिक कणिक आहे, ह्याच्यामध्ये कोणताही मसाला नाही आहे, त्यामुळे पुढचं टोक आणि पाठीमागचं टोक जे आहे ते काढून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये, जसं की थोडासा मोठा आकार किंवा छोटा आकारामध्ये तुम्ही हे कट करू शकता. ज्या पद्धतीने आपण भाकरवडी किंवा खाज्यासाठी कट करतो अगदी त्याच पद्धतीने हे कट करून घेणार आहोत. तुम्ही मुलांना आदल्यामधल्या वेळेत खायला देखील अशी रेसिपी देऊ शकता आणि फार काही तेलकट पण नाही आहे, कमी वेळामध्ये पण बनते, त्यामुळे मस्त लागते ही रेसिपी. बघा आतून मस्त दिसते, असा मसाला पण भरपूर भरलेला गेलेला आहे. तर आता बघा हे सगळं झालं की दोन हाताच्या मध्ये असं घ्यायचं आणि थोडंसं आता हे अगदी अलगद हाताने आपण हे प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून बघा मसाला पण आतला जो तो सगळीकडे छान पसरला जाईल आणि अगदी छान होतं हे. तुमच्याकडे जर बटाटा नसेल, तुम्ही तुमच्याकडे जे शिल्लक भाजी राहिली ती देखील तुम्ही याच्यामध्ये आतमध्ये स्टफ करू शकता आणि ती देखील वापरू शकता. ज्या भाज्या मुलं खात नाहीत त्या पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. अगदी मस्त लागते ही रेसिपी. बघा किती छान लेयर्स पण दिसतात त्याचे. करायला साधी सोपी आहे आणि जर तुम्ही मुलांना घेऊन मदतीला ही रेसिपी कराल तर मुलं पण खूप खुश होतील ही रेसिपी करताना आणि त्यामध्ये अगदी एन्जॉय करत ही रेसिपी खातील. इतकी मस्त रेसिपी आणि युनिक रेसिपी आहे सगळ्यात महत्त्वाचं. तर बघा हे सगळे जे गोळे आहेत ते मी अशा पद्धतीने प्रेस करून घेतले आहेत, मस्त झालेले आहेत, अगदी दिसायला पण ते छान अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत. तर आता इथं बघा एक पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये बघा मी 1 ते 1.5 मोठे असून चमचा तेल घातलेलं आहे. फार काही तेल लागत नाही. तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस मिडियम करायचा आणि एवढ्याशा तेलामध्ये आपण हे मस्तपैकी शालो फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही हवं तर हे डीप फ्राय पण करू शकता, पण डीप फ्राय करण्याची काहीच गरज नाही, कारण आपण ऑलरेडी हे चपटं केलं आहे, त्यामुळे हे अगदी कमी तेलामध्ये मस्त कुरकुरीत होतात आणि खूप छानही लागतात. आणि याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, भाज्या वापरल्या, त्यामुळे हेल्दी आहे. तुम्ही तर हवं तर गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैदा पण वापरू शकता, पण मैदा हा आपल्या शरीराला खूप हानिकारक असतो, त्यामुळे मी गव्हाच्या पिठाचा वापर केला इथं. बघा हे सगळं छान असं ठेवून झालं की 1-2 मिनिटानंतर हे सगळं पलटून घ्यायचं. खालून असा मस्त ब्राऊन रंग येतो, अगदी छान दिसतंय बघा. तुम्ही हे टोमॅटो केचप असू दे किंवा हिरवी चटणी कशासोबतही मुलांना देऊ शकता. मुलं अगदी आनंदाने आणि एन्जॉय करत ही खातील, इतकी मस्त रेसिपी आहे. जर तुमच्या घरी किटी पार्टी वगैरे असेल आणि तुम्हाला काहीतरी वेगळा मेनू बनवायचा आहे, त्यावेळी तुम्ही अशी रेसिपी बनवू शकता. प्रत्येकजण तुमची तारीफ तर करेलच, पण त्याबरोबर तुम्हाला ह्याची रेसिपीही विचारून जाईल. इतकी साधी सोपी रेसिपी ऐकून कुणाला कळणार पण नाही की इतकी फटाफट ही रेसिपी बनते. दोन्ही बाजूने बघा आता आपण छान असे कुरकुरीत होईपर्यंत ना कमी तेलामध्ये मस्तपैकी शालो फ्राय करून घ्यायचं. ह्याला रंग पण बघा अगदी सुंदर आलाय आणि बघता क्षणी हे खावंसं वाटतंय, कुणाला कळणार पण नाही की आपण हे कणकेपासून बनवलं. इतकी मस्त अशी आज आपण पिन व्हील टिक्की बनवली आहे. ह्याला पिन व्हील का म्हणायचं, कारण ह्याचा आकार जो आहे तो आपण एका चक्रासारखा केलेला आहे, त्यामुळे आपण ह्याला पिन व्हील टिक्की असं नाव द्यायचं आहे. खूप छान होते. बाकी सगळेच मी बघा पुन्हा तेल न घालता त्या तेवढ्याशा तेलामध्ये छान असं फ्राय करून घेते.
अगदी कमी तेल लागतं, त्याबरोबर चविष्टही लागतं. आमचूर पावडर मला मस्तपैकी आंबट तिखट छान चव येते. बघा सगळ्या ह्या पिनव्हील टिक्क्या तयार झालेल्या आहेत, खूप छान दिसतात, बघता क्षणी त्या खाव्याशा वाटतात, अगदी परफेक्ट होतात त्या, त्यामुळे नक्की करून बघा. रेसिपी केल्यानंतर कशी झाले हे पण कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला डिसलाईक पण करू शकता. एक तोडून पण दाखवले. चला तर भेटू एका नव्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.